Hello friends, Janhavi's crochet आर्टमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरात घालण्यासाठी लोकरीच्या मोजडी शिकणार आहोत. दोन रंगामध्ये आहेत ह्या. चला तर मग थंडी पावसाळ्यामध्ये पायाला उबदार अशा मोजडी आपण शिकूया. इथे मी 4 प्लाय लोकर घेतलेली आहे दोन रंगात आणि मोती आहेत 8 नंबरचे, एक सुई आणि 1.6 mmची क्रोशा हुक आणि एक सीझर. सुरुवात आपण ब्राऊन कलरनी करणार आहोत. पहिले आपल्याला साखळ्या करायच्या आहेत. टोटल 60 साखळ्या करायच्या आहेत. चला तर मग साखळ्या करून घेऊ. हे बघा, माझ्या साखळ्या बनवून झालेल्या आहेत. आता ज्यांच्यासाठी बनवायचं आहे त्यांचं मेजरमेंट अशा प्रकारे घ्यायचं. कमी असेल तर साखळ्या वाढवायच्या आणि जास्त साखळ्या झाल्या असतील तर त्या कमी करायच्या. आता एक साखळी सोडून दुसऱ्या साखळीपासून आपल्याला सिंगल क्रोशा करायचे आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक साखळीत आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, सिंगल क्रोशा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत करून. आता एक साखळी करायची आणि ही पट्टी टर्न करायची. हे बघा, आणि आता पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा आणि आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे, जसं आधी केलं होतं तसंच. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा सुद्धा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता एक साखळी करू आणि पट्टी टर्न करू आणि आधी केलं तसंच प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. आता आपण सिंगल क्रोशाचा तिसरा राऊंड करत आहोत. हे बघा, हा राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे. शेवटचा सिंगल क्रोशा करू आणि इथे आपल्याला नवीन रंग जोडायचा आहे, क्रीम कलर. हे बघा, अशा पद्धतीने आपण जोडत आहोत. आधीच्या रंगाचा दोरा खेचून घ्या ब्राऊन कलरचा आणि आता आपल्याला क्रीम कलरनी विणायचा आहे. आता इथे दोन साखळ्या करायच्या आहेत आणि ही पट्टी टर्न करायची आहे आणि पुढच्या गॅपमध्ये आपल्याला डबल क्रोशा करायचा आहे, म्हणजेच एक खांब करायचा आहे. आणि आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक खांब करायचा आहे. DC in each gap.
चला तर मग हा राऊंड पूर्ण करू आणि इथे ब्राऊन कलरचा धागा कट करून घेऊ. हे बघा, प्रत्येक गॅपमध्ये माझे खांब बनवून झालेले आहेत. आता शेवटी 2 साखळ्या करायच्या आणि ही पट्टी टर्न करायची आणि आता प्रत्येक गॅपमध्ये खांब करायचे आहेत, जसं आधी केलं होतं तसं. आणि आता सगळे राऊंड हे असेच असणार आहेत. प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करा, DC in each gap. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता शेवटचा एक खांब करू आणि 2 साखळ्या करायच्या आणि पट्टी टर्न करा. आणि आता नेहमीसारखंच प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करायचा आहे. आता हा आपला तिसरा राऊंड चाललेला आहे, DC in each gap. अशा प्रकारे खांबांचे आपल्याला टोटल 24 लाईन्स करायचे आहेत. तिसरी लाईन आपण करत आहोत, म्हणजे आता टोटल आपल्याला 21 लाईन्स करून घ्यायच्या आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. अशा प्रकारे आपले ब्राऊन कलरचे 3 लाईन आणि हे 24 लाईन क्रीम कलरचे झालेले आहेत. तर ज्याच्यासाठी बनवतोय त्यांचं पाय ठेवून असं मेजरमेंट घ्यायचं. पहिले ब्राऊन कलरच्या आपण 3 लाईन्स केल्या होत्या, तशा शेवटीसुद्धा आपल्याला 3 लाईन्स करायच्या आहेत. आता हा शेवटचा खांब केला आणि हा पूर्ण नाही केला राऊंड. आता इथे आपण ब्राऊन कलर जोडत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने एक स्लिप स्टिच केली, एक साखळी केली आणि पट्टी टर्न केली. आणि आता आपल्याला सिंगल क्रोशा करायचे आहेत पुढच्या गॅपमध्ये आणि प्रत्येक गॅपमध्ये सिंगल क्रोशा करायचे आहेत. आपण अजून क्रीम कलरचा दोरा कट नाही केलेला, तो दोरा जरा मोठा ठेवूनच मग कट करा, म्हणजे तो विणायला उपयोगी पडेल. आता हा सिंगल क्रोशाचा राऊंड पूर्ण करूया. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झाला आहे. शेवटचा सिंगल क्रोशा करा, एक साखळी करा आणि पट्टी टर्न करा. आणि आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा करून घ्या आणि अशाच पद्धतीने अजून एक राऊंड पूर्ण करा, म्हणजे टोटल 3 लाईन्स करून घ्या सिंगल क्रोशाचे, जसे पहिले केले होते तसे.
हे बघा, ब्राऊन कलरचे 3 लाईन्स पूर्ण झालेले आहेत. आता इथे एक साखळी करा आणि इथे सुद्धा ब्राऊन कलरचा दोरा मोठाच ठेवा, कारण तो आपल्याला विणायला उपयोगी पडेल. कट करून घ्या आणि इथे दोरा खेचून घ्या, म्हणजे तिथे गाठ बसेल. आता हा चौकोन साधारणतः 9 इंचाचा झालेला आहे, 9 बाय 9. आता शूज बनवायचे तर शिवायचं कसं ते आपण बघूया. आता या चौकोनाला वरची बाजू खालची बाजू असं काही नाही, दोन्ही साईडनी सेम आहे बघा स्टिच. आता क्रीम रंगाचा धागा सुईमध्ये आपण ओवून घेतलेला आहे आणि आता क्रीम कलरचा आपण शिवायला सुरुवात करू. हे बघा, आता इथे आपल्याला झिगझॅग पद्धतीने अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण क्रीम कलरचा जो चौकोन दिसतोय तिथपर्यंत आपल्याला असा झिगझॅग पद्धतीने शिवायचा आहे. हे बघा, क्रीम कलरचं पूर्ण आपलं झिगझॅग पद्धतीने शिवून झालेलं आहे. आता हा दोरा अशा पद्धतीने खेचून घ्या. हे बघा, म्हणजे तिथे फ्रिलसारखं होईल. ही आपली शूजची पुढची बाजू झालेली आहे. व्यवस्थित खेचून घ्या, कुठेही गॅप राहायला नको. दोरा व्यवस्थित खेचून घ्या आणि आता या साईडनी सुद्धा अशा पद्धतीने शिवून घ्या.
शिवून झालेला आहे. आता ब्राऊन कलरचा आपल्याला शिवायचा आहे. ब्राऊन कलरचा दोरा आता सुईमध्ये ओवून घ्या. आता ब्राऊन कलरची ही दोन टोकं आहेत ती पहिले शिवूया. आता माझा अर्धा भाग शिवून झालेला आहे. मी तिथे गाठ बांधते आहे बघा, अशा पद्धतीने फिक्स करून टाकते. तुम्ही त्यामध्ये पाय जातोय की नाही व्यवस्थित ते बघा आणि मगच फायनल तिथे शिवून घ्या फिक्स. आणि हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते कट करून घ्या. हे बघा, आता असा पाय घालून व्यवस्थित बघून घ्या व्यवस्थित झालं आहे की नाही. आणि आता क्रीम कलरची ही बाजू पूर्ण शिवून घ्यायची आहे साध्या पद्धतीने, झिगझॅग नाही.
आता ही क्रीम कलरची पट्टीसुद्धा क्रीम कलरनी शिवली तरी चालणार आहे. हे बघा, हे माझं पूर्ण झालेलं आहे शिवून. हे पायाच्या मागची बाजू आहे, इथून आपण पाय घालणार आणि हे पुढची बाजू. आता हा शूज आहे तो आपण आता सरळ करून घेऊ अशा पद्धतीने. तुम्ही अशाच पद्धतीने लहान बाळांसाठी सुद्धा बनवू शकता. थंडी पावसाळ्यात पायाला ऊब मिळण्यासाठी हे खूपच चांगले आहेत. हाताने असं ते व्यवस्थित करून घ्या. हे बघा, आणि आता इथे तुम्ही मध्ये पॉमपॉम किंवा एखादं मणी वगैरे लावा. मी मोती लावणार आहे. इथे आपण मोती लावून घेऊ. तुम्ही एखादं फूल लोकरीचं किंवा पॉमपॉम काहीही लावू शकता. मी 8 नंबरचा मोती लावत आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा जोडसुद्धा बनवायचा आहे. झटपट होणारे असे लोकरीचे शूज तुम्ही नक्की बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा. अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.